नमस्ते सगळ्यांना.
आता आम्ही तुम्हाला टेरेस गार्डन दाखवणार.
आता तर दुपार झाली ना, गुड आफ्टरनून ना.
Good afternoon.
हां हां. इकडे काय केलेलं आहे तुमच्या छतावरच्या बागेत?
फुलगोबी.
हे काय
फुलगोबी
गोबी आहे,
रोप तयार केलं होतं का?
फुलगोबी.
हो.
हा,
कधी केलं होतं?
दोन महिने पहिले.
दोन महिन्या पहिले.
दोन पहिले.
बरं बरं. हे टोमॅटोचं आता केलं का?
हा हो.
हा,
आणि तिथं वांग्याचे
बरं बरं. हे इकडे हे बोर्ड कशासाठी लावला?
वांगाचे लावले तर
ते कूलर आणि मोटर.
तिकडे काही मोटर मोटर लावता का?
हा, कूलर मोटर
हो.
आणि कु हां, कूलर आणि मोटर.
लावतो.
हे पाण्यातली मोटर आहे इकडे.
हो.
हा,
आणि इकडून पाणी कुठे जातं हे?
इकडे झाडांना.
या इकडे झाडांना.
इकडे. अच्छा अच्छा. हे इकडे पाणी देणं सुरू आहे.
हो.
हो,
ह्या ग्रो बॅग आणल्या का? कुठून आणल्या?
ऑनलाईन.
ऑनलाईन.
ऑनलाईन मागवल्या?
हा.
हो.
हो. याच्यामध्ये काय आहे? पालक, शेपू, गहू, कोथिंबीर, फुलांची झाडं, मिरच्या आहे की नाही, आंबाडा, गोबीसुद्धा आहे.
शेपू, मेथी. हो हो.
गोबी आले, आली का गोबी?
हा, गोबी आले.
हो.
हो, इकडं
हां, छान आली. हे काकडीचा वेल आहे इकडे.
हो झालं.
परत इकडे काय आहे? भेंडी वगैरे, टोमॅटोज वगैरे लागलेले आहेत.
हा,
हां, लागले का?
आम्हाला दिवाळी भेंडी आलती.
दिवाळीची भेंडी लय मोठी झाली.
हां. हे इकडे शेलणी वगैरे दाखवा बरं.
आम्ही इकडे केळी लावली, हे
हो.
हम्म, हम्म. हे हे वांग्याचं वगैरे.
रांडी लावले तर शेंगा लावले तर
हे आमची काकली
हां,
आंबे लावले
आहे.
हे काय लावलं?
तर आमचे हे पुदिना, पालक,
इथं काकली आहे.
हां, पुदिना. पुदिना दाखवा बरं बसून तिथं.
हे इथं आमचं पुदिना आहे.
किती आहे?
हे पुदिना.
पुदिन्याचा
खूप आहे, भरपूर
हा
आपण चहा पण करू शकतो,
आहे.
हो, हा, हे
वा वा, छान असतं आयुर्वेदिक.
ठेचा पण करू शकतो, भाजीत पण टाकू.
खाऊन खा, भाजीमध्ये टाकू शकतो, ठेचा करू
हम्म, छान आहे. हो का?
आणि हे पहा, इतकंस
शकतो.
हम्म, हम्म.
हे
गवत
हे इकडे, हे
असं खलबत
ते लावू
इकडे तर शेलण्या वगैरे भरपूर मोठ्या आहेत तुमच्या.
खाते. हा
हे इकडे, हे हे काय, हे काय इकडे कुठे?
ही केळी आहे आमची. ही ही
बरं बरं बरं. केळी तर फार मोठी झाली. हात लावा बरं पाना पानाला.
आणि ही इथं शेंगा आहे, शेंगा आहे ही शेंगा.
अरे बापरे, मंगेश हात लाव बरं केळीला, हात लागते का? अरे बाप, फार उंच झाले तुमच्या केळी.
हा.
हा, आणि हे इथं आमची
हा, छतावर आहेत.
सावली पण देते थोडी थोडी.
शेंगा आहे, तुलीचे शेंगा.
हा, शेंगा तुरीच्या. हा, इकडे आता, इकडे इकडे आता इकडे.
हे वांग्याचं झाले. हे इकडे बघा, आम्ही कुंडीमध्ये
हा, इकडे पण वाळकं वगैरे लागले. वाळकं वगैरे इकडे सुद्धा लागले. हा, आमची दीदी काय करायली तुमची दीदी?
हवा टाकायला पाणी टाकायला पाणी
झाडाला पाणी टाकायली.
बरं बरं. इकडे तर फारच मोठ्या काकड्या
टाकायला त्यांच्या
हे इथं आमचे ससे आंघोळ बी करायले तर ते तिथं त्या तिथं दोघं खेळायले, रिबी आणि रिबो.
वगैरे आल्या. कुठे आहेत? कुठे आहेत? हा, त्यांचे नाव काय आहेत? अरे हो, पाण्यानं भिजायलेत का ते?
ती जो तिकडे गेलेली आहे ना, रिबी आहे.
हा, ते त्या तिथं कुंडी पैसे.
हे हे टोमॅटो आहेत का तुमचे? हे टोमॅटो.
हा, टोमॅटो आले तर.
इकडे गोबी आली का?
हा,
हो आणि
फ्लावर फार मोठे फुल फ्लावर आले तुमच्या.
तुम्हाला लावायचं असलं तर लावू शकता कोरोना.
हम्म, हे याच्यात फुल खूपच आले.
तुम्ही गच्चीवर बी लावू शकता.
हे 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 इकडे रिबे आला तुमचा. हे हा हा, कोरडा व्हायला पाहिलं ना?
हे आमचं इथं रिब्या. हा हा, ते तिथे एक रिब्बी आहे आमची, त्या तिथं बसलेली आहे.
कुठे भिजायली रिब्बी.
हा,
तीन फळं.
हम्म हम्म.
आंघोळ करायली ती आपली. आणि हे इथं खेळायले आपलं.
हो, हे रिब्बे खेळायला तुमच्या सोबतच असते.
आणि ही
इकडे शेलण्या वगैरे लागल्या, काकड्या सुद्धा भरपूर लागल्या.
हा, त्याला खायला असतं ना.
हां, हे आली रिब्बी भिजून.
हा हो.
आंघोळ केली रिब्बीनं.
हा
हां, वा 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 वा. हां, छान आहे रिब्बी तुमची. रिब्बा कुठे? इकडे आहे का? हां, छान आहे. मिस्टर आणि मिसेस आहेत का हे रब्या?
हा
रिब्बू आणि रिब्बी आहे का?
हा, खेळतात दोघं केळीच्या माग.
अच्छा अच्छा अच्छा, छान आहे. दोघे खेळतात. हां, खेळतात का?
हा, त्यांचं घर बी केलेलं आहे लाकडाचं घर.
अच्छा अच्छा. बरं आहे इकडे. हां, हे काकडी वगैरे फार मोठे लागले.
हं, शिरा का तुम्ही?
तुम्हाला कद्दू दाखवायचा का?
दाखवा ना, दाखवा ना.
हे इथं कद्दू आहे तर हे इथं
कुठे आहे?
हे पहा, हे कद्दू
कद्दू आहे.
कुठे आहे?
हे आणि तिथं
हे इथं आमचा कद्दू.
बापरे,
तिथं पण लय लागलेले आहे.
त्या तिथे एक कद्दूचा वेल आलाय आमच्या गोळीतून.
कद्दू. हां, हे गोबी.
हे तोंडल्याचा वेल, हे तोंडल्याचा
हं,
तोंडल्याचं वेल.
वेल आहे.
तोंडले वगैरे लागले, दोडके वगैरे.
हा, कांदे, टमाटर कोकणट
वा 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 वा. हा, आता सांगा. हं.
पण माती नाही याच्यात, माती
मध्ये लावले तर आम्ही.
हं, हं.
नाही.
माती काहीच नाही याच्यात, झाडं लावले.
मातीविरहित आहे ना? मातीविरहित गच्चीवरील शेती आहे तुमची, आहे की नाही?
हा
हो,
हा
हां, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे तुमच्या मागं तुरी आहे तर
हं, हं, हं. हे इकडे असं टाकलेलं आहे, झाडं लावलेलं आहेत.
हा, ते भेंडी तिथं,
ते मोगऱ्याचा वेल, ते
हां हां.
ते मोगऱ्याचा वेल आहे, झेंडूचे झाड आहेत.
झेंडूचं.
हो, वा वा. आता आता हां,
आणि हे पहा, आता तिकडच्या शेतात चला.
चला या शेतात.
बाजूचं. हां,
हे पहा, हे फुलगोबी.
हे शेत आहे आमचं गोबीवालं.
हे झालं. हे हे इकडचं आता हे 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 सांगा बरं, याची माहिती द्या.
हे बघा, इथं आम्ही गोबी लावलेली आहे पातेल्यात.
हो का?
हा,
हं.
हे कुंडीत लावले तर झाड ते.
तर तुम्हाला वाट
अच्छा अच्छा. ही हे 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 कोकोनटमध्येच फक्त आहेत का?
हे इथं कोरफट लावले आम्ही.
हो,
हा, कोकण मध्ये, पण अर्धी माती आहे त्याच्यात.
दाखवा ना ते काय काय लावलं तिकडे. कोकोनटमध्ये काय काय लावलं? माती नाही ना याच्यात.
गहू आहे,
थोडी थोडी आहे ती बुडाला माती जी
हा,
गहू आहे, गवत लावले
होती ती माती आहे. हां.
हे इथं फुलाचं झाड आहे
आमचे.
हं. टोमॅटो, टोमॅटो फार मोठं आहे.
आमचं, हे पांढऱ्या फुलाचं झाड आहे ते.
हं.
हा,
हा,
गवत्याच्या.
हे वाला आहे.
गवताचे आहे हे इथं.
हं. पलीकडे पपई वगैरे.
पपई ते तिथं.
हो, ती पपई,
कृष्णवेल दिसायला.
हे इथं स्ट्रॉबेरीचं झाड आहे.
स्ट्रॉबेरी, चेरी, चेरी.
हां, स्ट्रॉबेरीचं सुद्धा आहे. हां
हा, चेरी, त्याला चेरी दोन लागलेल्या आहेत
हे पहा, चेरी पिकलेली आहे.
हां, चेरी लागलेले आहेत.
छोट्याल्या.
हा, तुम्हाला
हा,
हो का?
पिकलेली दाखवू का?
हां.
ते पिकलेली तिथं लाल आहे
हे पहा, ही वाली पिकली.
नाही हो, चेरी लागलेली आहे.
आणि हिरवी एक आहे.
आणि हा वेल, हे
हा,
हा
फुलांचे वेल आहे.
फुलांची वेल.
हा, मस्त उगायली तर.
हां, हे कलांगड्याचं वेल आहेत का?
हा,
हो
आणि हे गवती चहा.
हे आमचं गवती चहा, हे फुलाचं झाड.
आता याच्यामध्ये याच्यामध्ये कृष्ण वेल आहे, हे गुळवेल दिसतो.
हा, ते कृष्णवेल. हा, हे गुळवेल, हे
हो, कृष्ण.
हम्म.
भैमुख आहे आमचा.
अच्छा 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 अच्छा.
हे इथं गहू लावले.
छान केलं. याच्यात काही माती नाही, काही नाही, पण छान केलं.
हा, हे लिलीचे लावले ते इथं आमचे.
हम्म हम्म हम्म.
आणि ते आमचं मोरीचं झाड,
हे फुलाचे ला हे मोहरीचं झाड
मोहऱ्या
मोरीचं झाड.
एवढं मोठं झालं.
कुठं आल्यात का मोरी?
हो, हे पहा, हे वाले.
हा
बापरे, फारच उंच वाढलं. हां,
हा, ते झाड.
चला.
आता इकडे काय आहे? कारला.
हो, कारले.
हे इथं कारला आलंय.
हां, अरे
हे
हे पहा, इथं पण फुलं आलाय.
बापरे, कारले आहे आले, कारले आले, टोमॅटो आले.
हे
हां.
हे इथं
हम्म हम्म.
कारले आले तर
फुलं, इकडं पहा.
बापा बाबा बाबा, भरपूर मोठाले आहेत कारले.
मस्त आम्ही डमरू मध्ये लावले.
हे डमरूच्या कव्हरमध्ये लावलं फुलं,
हा,
हा,
छान आहेत फुलं. भेंडी तर खूपच आली तुमच्याकडे.
भेंड्या आले तर.
हे चमकोरा आहे का?
भेंड्या आम्ही आता तोडली.
चमकोरा दाखवा बरं,
हा,
हा, ते चमकुरा,
चमकोरा कुठे?
ते पहा,
ते चमकुराचे पानं मोठे झालेले आहेत.
दाखवा ना चमकोरा.
ते पहा.
हां, काय आहे?
त्याची तुम्ही भाजी करू शकता, नाही तर पकोडे
ते
हां, तुम्ही कधी करणार आहात भाजी?
करू शकता.
करतो आम्ही मोठ्या.
टोमॅटो लागलेत का? हे पाणी टोपल्यात ठेवलेलं
हा, टोमॅटो लागले, ते इथं लागले तर.
ते चिमण्यांसाठी आहे.
चिमण्यांचं आहे का?
हा, ते चिमण्यांना
अच्छा अच्छा.
आणि
इकडे इकडे गोबी, गोबीमध्ये गोबी आली का?
हो, आले ना, पहा.
हो, आली आली आली.
हां हं, थांबा, काटे पडतील, बघू द्या.
हो, ते पहा तिथं.
हे आलं आलेली आहे,
हां, ह्याच्यात गोबी यायली. हां.
हे पहा, याच्यात आहे,
हं, ह्याच्यात यायली, ह्याच्यात यायली,
याच्यात आलेली आहे.
त्याच्यात नाही आहे, येणार.
ह्याच्यात यायली. हां, गोबी यायली. हां, हे कलांगडाचा वेल आहे का?
हा, ते तिथं फुलाचं झाड आहे आमचं.
हो,
हम्म.
हं, फार दुरून आला.
हे बघा, हे तुळशी तुम्ही लावून लावा, कारण
आणि आणि हे पहा,
हं, हं, हं.
किती हेल्दी असते.
ते लिल्लीचे बिया, हे लिल्लीचे बिया आहेत.
अच्छा, हेल्दी असते.
हं, हं, हं.
कोळसा नाही खाऊ शकतो आपण.
हे इकडे इकडे तुमची केळी फार मोठी झाली.
हे पहा लिलीचे बिया.
इकडे उभं राहा, इकडे इकडे उभं राहा, इकडे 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 उभं राहा.
ते तिथे छोटे आले टमाटे पिकले तर.
टोमॅटो पिकलेले घेतो मी. हां, कुठे?
हे
टमाटर पिकले,
हो, फारच काही हां, काही बारीक आहेत, काही फुलं आहेत.
छोटारीच घ्यायचं तरी पिकले ते.
आणि हे हे बघा, हे हे बघा, वा वा वा, आस्वाद घेतो तो, आहे की नाही?
कोणते मोठे झालेले आहेत. किडा किडा आहे पिला. हम्म.
चला तिथे केळीपाशी उभं राहा बरं तुम्ही. केळी तर फार उंच झाली आहे.
पपई काय आहे? हे हळदचं झाड आहे.
हळद हळद हळद, वा वा, छान लावलं.
हळदी हळद आणि त्याच्यात मेथी.
मेथी पण लावली तुम्ही ते.
ही भेंडी आहे, वाकली झाली आहे.
मेथी आणि हे
ही भेंडी आहे.
हं, हं.
फुलाचं झाड आहे.
वाकडं झालं.
हा,
हो,
हां
फक्त ते लाकूड लावलं होतं
हा इकडे
हां,
म्हणून
गुलाब लावले तर.
इकडे गुलाब वगैरे, वा वा.
रॅबिटने.
आणि ते रिब्या आणि रिब्बी तुमची
हा, ते तिकडे आमची हा
हो,
कुठे आहेत?
ते तिथं
त्या तिथं दोघं.
काय करायला अंग वाळवायलेत का?
हा
झाली ना आता मस्ती करतात.
हां हां, मस्त मस्त. वाळूक सुद्धा आहे तिथं तर.
हो,
हा, वाळूक आले तर.
हं.
त्याची तुम्ही भाजी पण करू शकता.
हे इकडे आता केळी केळी केळीपाशी उभं राहा, फोटो काढतो तुमची.
पिकल्याने भाजी करत.
असं इकडे उभं राहा बरं, बरोबर.
हे पहा आमचं पंधराचं झाड.
हां, मका, वा वा, छान लावलं मक्का तुम्ही.
मका. हा
फारच तुमची केळी तर वाढली ना.
हा हा.
हात पुरत नाही का दोन्ही हातावरी करून? अरे बापा बापा बापा, फारच उंच झाली.
हम्म.
हां, छान झालं. ते रिब्याला कुठं नेलं आंघोळीला? कशाला आंघोळी? नका नका नका, ठेवा ठेवा, हा,
टेपू टेपू.
हे बघा, हे ते मारायले, ते तिकडे खेळतात
ठेव ठेव ठेव, सोड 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 सोड. हां
टेपू.
दोघं.
हां, खेळतात ना ते.
अरे टेपले टेपू.
हां हां हां, छान आहे जोडी तुमची. हां, रिब्बू आणि रिब्बू आणि रिब्या,
ते तिथं मेथी लावलेली आहे.
हम्म.
वा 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 वा, छान आहे सर.
आणि इथं मेथी लावली आहे.
इकडे ना पप्पा, इकडे ना.
हं.
इथं लोप लावलेलं आहे.
त्या रिब्बू आणि रिब्बीला काय देता मग तुम्ही?
त्याला का
गवत काय
हां, हो हो का?
कोळसण देतो, हराळ्या देतो, गोबीचे पानं खातात ते.
हां, खूप दिवसांनी आंघोळ केली का त्यांनी?
हे चाचे देतो.
हं, हं.
हे आमचा रिबो तर पहिले आणला होता, त्याने केलेली आहे दोनदा, पण आता ही
बरं बरं बरं. हं.
आणि तिकडे एक झाड आहे.
तिसऱ्यांदा केली. रिबीने पहिली बार.
छान झालं तुमची बगीचा छतावरील.
ते पहा मागे पण जाळीच्या माग.
काय सांगू शकता तुम्ही आता अ, इतरांना काय सांगू शकता, सांगा बरं? हं.
तुम्ही बी गच्चीवर लावू शकता लॉकडाऊन म्हणून.
क्वारंटाईन
हां, म- मंगेश, तुम्ही सांगू शकता, काय सांगू शकता बरं? हां, इकडे इकडे बघून सांगा, काय सांगू शकता इतर माणसांना?
हे वेगळाच आहे. तुम्हाला लावायचं असलं तर लावू शकता.
हं, हं,
गच्चीवर
माती आणून क्वारंटाईन मधून आम्ही लावले, रोजच लावतो पण.
हं. कोरोनामुळे, कोरोना आजारामुळे बाहेरून भाजीपाला आणत नाहीत आता मग?
हो, कोरोनासाठी लावले. नाही इथं.
नाही.
हेच पुरतं का तुम्हाला?
हो
हा
हां.
हा, पण बिया आणतो ना.
बिया आणतो, रोप आहे की
हा
हा हा,
नाही? रोप तयार करता ना इथं?
हा
इथे इथं रोप तयार करता ना?
आमच्याकडे बिया आहेत
हा.
हां.
ते तुम्हाला दाखवू का?
हे इथं आम्ही लिंबूचं झाड लावले.
अभ्याससुद्धा करता ना इथं?
हो
अभ्याससुद्धा करता, ऑनलाईन अभ्यास सुरू आहे की नाही कोरोनामुळे?
हो
हां, छान आहे, छान आहे.
हे इथं कुंड्यामध्ये लावले ते लटकून.
ब्रशसुद्धा करता इथंच आहे की नाही?
हा
हा
हे तुमचं झोपडं आहे का
हो
हा.
छतावर?
हा.
हां, छतावर छानच झोपडं आहे तुमचं हे.
पण इथून पाणी
हां हां.
आणि हे आमच्या स्वतः.
म्हणजे ऊन पडत.